सोलापूर शहरातील एका शाळेत शिकणाऱ्या चौदा वर्षीय मुलीला नवीन मोबाईल घेऊन देऊन तिच्याशी चॅटिंग केल्याप्रकरणी अठ्ठावीस वर्षीय रिक्षा चालकावर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्याला अटक झाली आहे. रवी शिवाजी पवार, वय अठ्ठावीस, राहणार जगदंबा मंदिराजवळ बाणेगाव, तालुका उत्तर सोलापूर असे गुन्हा दाखल झालेल्या रिक्षा चालकाचे नाव आहे. मुलीच्या आईला तिच्या दप्तरात एक मोबाईल मिळाला. तो त्यांनी आपल्या पतीला दाखवला. दोघांनीही याबाबत मुलीला काही विचारले नाही. मात्र त्या मोबाईलवर एका नंबरवरून फोन आल्याचे निदर्शनास आले. आई वडिलांनी त्या नंबरवर फोन करून विचारणा केली असता तो रवी पवार याचा असल्याचे समजले. दोघांनी त्याला भैया चौक येथे बोलावले, मात्र पहिल्यांदा तो आला नाही. थोड्या वेळाने पुन्हा रवी पवार याचा फोन आला व त्याने भैया चौकात आल्याचे सांगितले. मुलीचे आई वडील तेथे गेले. दोघांनी त्याला फौजदार चावडी पोलीस ठाण्यात नेले. तेथे त्यांनी माझ्या मुलीकडे जो फोन आहे त्यावर तुझा कॉल काय येतो, हा मोबाईल कोणाचा आहे अशी विचारणा केली. तेव्हा त्यांनी काहीही सांगितले नाही. त्यामुळे आई वडिलांनी आपल्या चौदा वर्षाच्या मुलीला पोलीस ठाण्यात आणले आणि विचारणा केली. तेव्हा मुलीने हा मोबाईल मला रवी पवार यांनीच घेऊन दिलाय, आम्ही मैत्रीच्या नात्याने बोलतो असे सांगितले. मुलगी आमच्या कायदेशीर रखवालीत असताना तिला मोबाईलचे आमिष दाखवले. तिच्याशी मोबाईलवर बोलून व्हॉट्सअपवर चॅटिंग केले. मोबाईलचा बहाणा करून प्रेमाच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केला. माझी मुलगी अल्पवयीन असल्याने तिला भविष्यातील परिणामांची जाणीव नाही, अशी फिर्याद मुलीच्या वडिलांनी दिली आहे.